नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. इतरांची घुसखोरी आदिवासी सहन करणार नाहीत. दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा सरकार प्रयत्न करणार असल्याचा आदिवासींचा आरोप. Digras येथे प्रचंड संख्येने आदिवासींनी दिले निवेदन. खासदार, आमदार, मंत्री यांच्यावर आगपाखड. आज दिनांक 12 सप्टेंबर रोजी Digras येथील बिरसा मुंडा चौक येथून सकल आदिवासी समाजाने प्रचंड संख्येने Digras तहसील कार्यालय येथे तहसीलदार यांच्यामार्फत राष्ट्रपती, राज्यपाल, मुख्यमंत्री महाराष्ट्र यांना निवेदन दिले. निवेदनामध्ये बंजारा व धनगर समाजाची आदिवासीमध्ये घुसखोरी होऊ देणार नसल्याचे म्हटले आहे. तर महाराष्ट्रातील खासदार, मंत्री, आमदार व शासन दोन समाजात तेढ निर्माण व्हावे याकरिता प्रयत्न करीत असल्याचा आरोप आदिवासींनी केला. तर जर का आदिवासी समाजाचे आरक्षण इतर समाजाला दिले तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आदिवासींनी दिला. निवेदनावेळी आदिवासी समाजातील महिला, पुरुष, युवा वर्ग मोठ्या संख्येने सामील झाला होता.
ए भाऊ, भाऊ, ए भाऊ. ए भाऊ, ए भाऊ, ए भाऊ.
सर्वप्रथम सर्वांना जय बिरसा, जय आदिवासी, जय सेवा, जय जोहार. आज या महाराष्ट्रामध्ये या 3.5% सरकारच्या माध्यमातून जे बंजारा आणि आदिवासी समाज आहे, या दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न हे सरकार करत आहे. कारण या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये जे आदिवासी समाजाला आरक्षण आहे, त्या आदिवासी समाजामध्ये बंजारा समाजाला घुसवण्याचा प्रयत्न हे सरकार करत आहे. आणि कोणत्या बेसवर करत आहे, तर हैदराबाद गॅझेटचे त्यांनी GR काढलेला आहे. तर त्याच्या अनुषंगाने बंजारा समाजाला सुद्धा आदिवासीमध्ये आरक्षण मिळालं पाहिजे, असा बंजारा समाजाकडून सुद्धा निवेदन देणं सुरू आहे. परंतु मी बंजारा समाजाला सांगू इच्छितो, आणि जे काय त्यांच्या माध्यमातून त्यांच्या आमदार खासदारांची जे मिटिंग सुरू आहे की बंजारा समाजाला आदिवासी समाजामधून आरक्षण मिळालं पाहिजे, अरे त्या आमदार खासदाराला मी सांगू इच्छितो की तुम्ही आदिवासीच्या वोटाच्या भरोशावर निवडून आलेले आहे आणि आदिवासी हे कदापि आम्ही मान्य करणार नाही. जर येणाऱ्या काळामध्ये बंजारा समाजाला आरक्षण जर या सरकारने दिलं, तर हे तर फक्त आज आम्ही या ठिकाणी निवेदन देत आहोत. जे नेपाळमध्ये घडलं, बांगलादेशमध्ये घडलं, तसंच या देशामध्ये घडायला वेळ लागणार नाही आणि आदिवासी समाज संसदमध्ये घुसल्याशिवाय राहणार नाही. या बंजारा समाजाला जे आदिवासी समाजामध्ये हे सरकार घालण्याचा प्रयत्न करत आहे, तर हे याचा जाहीर निषेध करून आम्ही धिक्कार करतो. तुम्हाला जर द्यायचंच आहे तर प्रत्येक कॅटेगरीची जातनिहाय जनगणना करा आणि नंतर त्यांचा वाटा त्यांना द्या. कारण या सरकारला माहित आहे की जातनिहाय जनगणना आम्ही करू शकत नाही, म्हणून हे जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम हे सरकार करत आहे. आमचा बंजारा समाजाला विरोध नाही, बंजारा समाजाला आरक्षण आहे आणि त्यांना मिळालं पाहिजे, त्यांचा वाटा त्यांना मिळाला पाहिजे. परंतु आम्ही हे कदापि मान्य करणार नाही की आदिवासींच्या आरक्षणाला धक्का लागून बंजारा समाजाला आरक्षण देण्यात येऊ नये, हीच आमची मागणी या ठिकाणी आहे. आणि समस्त आदिवासी संघटना, सकल आदिवासी समाजाच्या वतीने आज माननीय तहसीलदार साहेब दिग्रस यांच्या वतीने आम्ही माननीय राष्ट्रपाल, माननीय राष्ट्रपती महोदय आणि मुख्यमंत्री साहेब यांना या ठिकाणी तहसीलदार साहेब यांच्या मार्फत निवेदन देत आहोत. जर या सरकारने आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही तीव्र आंदोलन केल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही, एवढे या ठिकाणी बोलतो. गजानन गंडाळे, राष्ट्रीय आदिवासी छात्र संघ महाराष्ट्र राज्य प्रदेश अध्यक्ष या नात्याने महाराष्ट्रभर आंदोलन पुकारल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढं बोलतो आणि थांबतो. जय सेवा, जय संविधान, जय आदिवासी, जय बिरसा, जय भीम.
तमाम आदिवासी बांधवांनो, आज आपण दिग्रस तालुक्यामध्ये सकल आदिवासी समाज संघटनांच्या वतीने, म्हणजेच सर्व प्रकारच्या आदिवासींच्या संघटना या एकत्रितपणे येऊन सकल आदिवासी समाज संघटनेच्या वतीने आपण बंजारा समाज आणि धनगर समाज आदिवासीच्या आरक्षणामध्ये घुसखोरी करू इच्छित आहे आणि यासाठी आम्ही ज्या लोकांना निवडून दिले, आमचे हे आमदार या बंजारा समाजाच्या आरक्षणाला बंजारी लोकांना, समाजाला आदिवासीचं आरक्षण देऊ इच्छितात, याचा पुरावा म्हणजे या आमदार खासदारांनी बंजारा समाजाच्या समर्थनामध्ये मिटिंगा, निवेदना, मोर्चे काढायला सुरुवात केली. खरं म्हणजे आमदार हा कोण्या एका जातीचा, कोण्या एका समाजाचा नसतो. आमदार हा कोण्याही एका जातीचा, समाजाचा नसतो. आणि म्हणून आमच्या Digras तालुक्यामध्ये किंवा दारव्हा Digras नेर मतदारसंघामध्ये आमचा आदिवासी समाज मोठ्या संख्येनं आहे आणि आदिवासीच्या आरक्षणामध्ये बंजारा समाजाला हेच आमचा ज्याला आम्ही आमदार म्हणतो आहे, तर हा आदिवासीचं आरक्षण जर देऊ इच्छित असेल तर काय मग हे त्या मतदारसंघातील सर्व समाज बांधवाला न्याय देण्याचं काम करतो आहे काय? तर आम्हाला दिसते आहे की मुळीच नाही. हेच आमदार जेव्हा निवडून गेल्यानंतर शपथ घेतात संविधानाची, तर त्या शपथीमध्ये सांगितले जाते, समाजामध्ये कोणत्याही जाती जमाती सोबत कसल्याही प्रकारचा भेदभाव केला जाणार नाही. परंतु आम्हाला आज काय दिसते आहे, आदिवासीच्या आरक्षणामध्ये बंजारा समाजाला, हे आदिवासीचं आरक्षण बंजारा समाजाला देण्याची भाषा हे लोक करत नाही. भाषाच नाही तर मोर्चे काढत आहे, निवेदनं देत आहे, मुंबई सारख्या ठिकाणी मिटिंगा घेत आहे. याचा अर्थ काय समाजाचा? मग आमचे जे लोक या लोकांच्या मागे आहे, तर काय आमच्या आदिवासी लोकांचं या बंजारा समाजाला आमच्या आदिवासीमध्ये आरक्षण देण्यात यावं, काय ते समर्थन करतात? बीजेपी मध्ये किंवा या आमदाराच्या मागे असलेला आदिवासी आमचा समाज, आता त्यांनी डोळे उघडले पाहिजे खरं म्हणजे. आणि हे जे आरक्षण आहे, हे आदिवासीचं आम्हाला संविधानानं दिलेलं आहे, महापुरुषांनी, बाबासाहेबांनी दिलेलं आहे. त्याच्यामुळं आमच्या या आरक्षणाला कुठेही धक्का लागता कामा नये.
आज महामहिम राज्यपाल यांना माननीय तहसीलदार Digras यांच्या वतीने एक निवेदन देण्यात आलं की बंजारा व इतर समाज जो आदिवासी आरक्षण मागण्याच्या तयारीत आहे आणि निवेदन देत आहे, त्याचा निषेध म्हणून आणि विरोध म्हणून आणि या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे. बंजारा समाजाची मागणी काय आहे की हैदराबाद गॅजेटनुसार आम्हाला आदिवासीचं आरक्षण द्या, परंतु हैदराबाद गॅजेट 1909 मध्ये प्रकाशित झालं आणि हैदराबाद गॅजेटच्या पेज नंबर 24 वर, गॅजेटच्या 24 वर the Lambadis or Banjara who are grain carrier आणि आकडा दिलेला आहे 1,72,300. ही जमात धान्य वाहून नेणारी, म्हणजे एका ठिकाणी वस्ती करून न राहणारी.
आणि दुसऱ्यामध्ये काय म्हणलंय? वांडरिंग ट्राईब म्हणजे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणावर भटकंती जमात असे म्हटले. अनओरिजिनल ट्रायबल आणि त्याच्याच मध्ये एक म्हणलंय अनओरिजिनल ट्रायबल गोंड 55,000, भिल 9,600. आणि आदिवासीच्या बाबतीत जर सांगायचं झालं, ही एक जमात एका विशिष्ट भूभागावर वास्तव करणारी जमात आहे, त्यालाच आदिवासी शेड्यूल ट्राईब म्हणले गेलेलं आहे. भारतात जातीची वर्गवार ही लिस्ट 1950 साली झाली आणि आंध्र प्रदेशमध्ये 1976च्या नंतर स्टेट गव्हर्नमेंटवर असाच राजकीय दबाव आणून तिथं बंजारा समाजाला आदिवासीत घुसवण्यात आलं, परंतु त्या ठिकाणीही मोठ्या प्रमाणात विरोध झाला. आजही केंद्राची त्याला मान्यता नाही आणि ते प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. मी बंजारा समाज बांधवांना एक सूचित करतो की भारतात जेव्हा जेव्हा जनगणना झाली, सुरुवातीची जनगणना 1871 मध्ये झाली, त्या जनगणनेमध्ये काय म्हटलं? बंजारा समाजाचा उल्लेख ट्राईब म्हणून नव्हताच, तर ते non original tribe, wandering tribal म्हणून नोंदले, म्हणजे भटकंती जमात. आणि जनगणना 1891 मध्ये झाली, त्यावेळेस बंजारा समाजाला <coughs> नोमॅडिक कास्ट म्हणजे नोमॅडिक कास्ट म्हणून नोंद आहे, म्हणजे व्यापार, वाहतूकदार, गाडीवाले म्हणून वर्णन करण्यात आले. आणि जनगणना 2001 मध्ये ज्या झाली, बंजारा समाजाला क्रिमिनल टाईप म्हणजे तत्कालीन ब्रिटिश सत्ताधाऱ्यांनी त्यांना समाज विघातक म्हटलेला आहे. म्हणजे जनगणना अशा जेव्हापासून सुरुवात झाली भारतामध्ये 1871 पासून तर आजपर्यंत त्या जनगणनेमध्ये कुठेही बंजाराला ट्रायबल म्हटलेलं नाही. म्हणून जे जे काही समाज बांधव या नेत्याच्या याच्यावर जे उत्साहित होऊन जे निवेदन आणि मोर्चाची तयारी दाखवत आहे, ते असंवैधानिक आहे आणि कायद्याच्या दृष्टीने हे योग्य नाही. म्हणून आम्हालाही त्याचं प्रत्युत्तर म्हणून आम्हाला रस्त्यावर उतरून मोर्चा काढून निवेदन द्यावं लागेल. तरी मी या माध्यमातून शासनाला विनंती करतो की आपण त्या गॅजेटचा जो संदर्भ देऊन जो मराठा आणि कुणब्याचा जो वाद लावला, तशा पद्धतीचा बंजारा आणि आदिवासीचा वाद लावू नये, ही या माध्यमातून शासनास कळकळीची विनंती करतो.
यवतमाळ जिल्हा अध्यक्ष. मला या ज्या आदिवासी बांधवांनी आज बंजारा समाजाला ST आरक्षणामध्ये घुसखोरी होऊ नये म्हणून जे निवेदन दिलेलं आहे तहसीलदार साहेबाच्या अंतर्गत राज्यपालांना, राष्ट्रपतींना, पण आता जो वृत्तांत आमच्या खारोडे बंधूंनी सांगितलेला आहे, खऱ्या अर्थानं ते जेव्हा हैदराबाद गॅझेटची निर्मिती झाली तेव्हा महाराष्ट्र राज्यच नव्हतं.
तेव्हा मुंबई प्रांत होता. आणि त्याचबरोबर घटनेच्या कलम 13 मध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून ठेवलेलं आहे की 1950च्या अगोदरचे विसंगत कायदे रद्द. त्याच्यामुळे या गॅजेटचा फायदा धड बंजारा समाजाला होणार नाही, मराठा समाजाला होणार नाही, पण याचा बोलविता धनी जो आहे तो महाराष्ट्राचं बिहार करण्याच्या प्रयत्नात आहे. जसं बिहारमध्ये देखील टेम्पल ऍक्ट 1950 नुसार महाबोधी महाविहारचा मुद्दा तिथं गाजत आहे, तसं महाराष्ट्रामध्ये देखील आदिवासीमध्ये बंजाराला घुसखोरी किंवा धनगराची घुसखोरी हे फक्त षडयंत्र करण्याचे प्रयत्न आहेत. म्हणून महाराष्ट्र शासनाला मला हे म्हणायचं आहे की जसं नाईलाजाने मला 2 मिनिट तुमचे घ्यायचे आहेत मित्र हो, मी शोले पिक्चरमध्ये पिक्चर पाहायला गेलो, तिथं धर्मेंद्र काय म्हणे, "बसंती बोले, इन कुत्तों के सामने मत नाचना." मला तेव्हा लक्षात आलं नाही, पण 10-15 वर्षानंतर त्या बसंतीला, त्या टांगेवालीला जेव्हा राज्यसभेवर घेतलं, तेव्हा लक्षात
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.